जर तिथं दोन तीन पोलीस जरी असते किंवा शिपाई जरी असते तर त्या दोघांना मारलं असतं ना, एवढा मोठा अनर्थ टाळला असता ना. पण मीडिया त्यावर बोलायला तयार नाही. एक एनडीटीव्हीचे ते कोण होते, हा रवीश कुमार, त्यांनी ते फक्त विश्लेषणासहित पाठवलं. देश कुठे चाललाय ना आपण कुठे आहे बघा. तुमचे आमचे डोके कसे भडकवायचे आणि तुम्हाला मूळ मुद्द्यापासून कसं दूर न्यायचं त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग आहे. रोज मोठ्या राजकीय पक्षाच्या I T sale आहे, ते तुमच्या डोक्यात काय टाकायचं त्यांनी ठरवलं आहे. आम्ही किती काय टाकू दे, आम्ही मरू दे, रक्त सांडू दे, रक्तदान करू दे, पण कुठलं भाषण दाखवायचं, कोणाचं दाखवायचं, किती वेळ दाखवायचं, कशासाठी दाखवायचं, कोणासाठी दाखवायचं, हे तुम्ही जेपर्यंत लक्षात येणार नाही तोपर्यंत आम्ही पाहतोय खरा संघर्ष उभा राहू शकणार नाही. लक्षात खरा संघर्ष जर उभा करायचा असेल मित्र हो, तर ही लढाई हक्काची आहे. मी मराठी, हा हिंदी, तो मुसलमान, हा हिंदू, तो मुंबईचा, हा नागपूरचा, ही लढाई लढायला नाही आलो आम्ही. आमच्या मनात आहे जी जागा मराठीची आहे त्या आमच्या नसा नसात भरल्या आहे. प्रत्येकाचा धर्म प्यारा आहे, पण धर्माचे झेंडे घेऊन, जातीचे झेंडे घेऊन, भाषेचे झेंडे घेऊन तर गरीबाला जर अधिक गरीब करत असाल तर याद राखा, संघर्ष प्रहार सोबत राहणार. याद राखा, पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजूनही घर भेटले नाही. अजूनही मुंबईच्या अनेक विभागामध्ये जर आम्ही गेलो तर दोघांपेक्षा अधिक तिसरा आला तर कसं झोपवावं, अजूनही व्यवस्था वाईट आहे. एकट्या गोदरेजनं साल्यानं तीन हजार एकर जमीन घेऊन घेतली. काही पारशी आहे तीन चार, त्यांच्या नावानं तीन हजार एकर, सहा हजार एकर जमीन फक्त सहा माणसाजवळ आहे. चीड नाही येत आम्हाला, राग येत नाही. हे तुम्ही आम्ही या सगळ्या लढाईसाठी सज्ज व्हायसाठी याची सुरुवात आपण करतोय. आम्ही लढत कशासाठी, का बरं रस्त्यावर यायचं? बच्चू कडू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, इतकं म्हणून भागत नाही बरं, इतकं म्हणून नाही भागत. वेळ आला तर मी तुमच्या पुढे जाईल आणि आमची खरी लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही अशी म्हणणाऱ्या कार्यकर्त्यांना पण मुंबईच्या अनेक गोष्टी जर आपण पाहिल्या, किती आंदोलन करावं लागतं त्या मुंबई महानगरपालिकेसाठी, ठाण्यासाठी, मीरा भाईंदरसाठी, साधा फक्त पाच टक्के हिस्सा घ्यासाठी. पाच टक्के वाटा घ्यायला आंदोलन करावं लागतं, शासन निर्णय आहे. आणि हे असताना सुद्धा ते वाटप का होत नाही? कारण आमचं मंत्रिमंडळ, आमचा मुख्यमंत्री त्यांना तुमचं काही लेणं घेणं नाही. ते तुमच्यातला धर्म शोधत आहे, ते तुमच्यातली जात शोधत आहे. तुम्ही मराठी आहे का हिंदी भाषिक आहे हे शोधत आहे, तुमचे दुःख शोधत नाही ते. हे का होतं असं, हे का घडतं असं? कारण तुमच्या आमच्यामध्ये पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन फक्त जात, धर्म, भाषा पुरता शिल्लक राहिला. तुमच्या वेदना पाहण्याची ताकद आता राज्यकर्त्यामध्ये राहिली नाही आणि ती ताकद आम्हाला निर्माण करायची आहे, लक्षात घ्या. काल परवा परभणीत गेलो आणि तिथल्या शेतकऱ्याची व्यथा पाहिली. नवऱ्यानं पॉयझन घेतलं म्हणून बायकोनं सुद्धा पॉयझन घेतलं, विष घेतलं, तिने आत्महत्या केली. तिच्या पोटात सात महिन्याचं बाळ होतं. पालकमंत्री महिला होत्या पण पाहायला गेल्या नाही. काय अवस्था आहे उभ्या महाराष्ट्रामध्ये, थोडी नजर मारून पहा. जो अधिक कष्ट करतो ना, अधिक मेहनत करतो ना, त्याचं वालीच नाही हो कोणी, त्याचा मीडिया दाखवत नाही. कधी आम्ही पाहतोय त्याच्यासाठी संघर्ष पेटेल असं वाटत नाही. मी त्या गावात विचारत होते का बाबा तुम्हाला राग का नाही आला रे? सगळे बसले होते. अरे किमान एक बॅनर तर छापायला पाहिजे होतं, किमान एक दिवस उपाशी तर राहिले पाहिजे होतं का? एका गावातले नवरा बायको सहित मरतं, तिचं बाळ मरतं, पण तरी सुद्धा साधे राग संताप पण येत नाही लोकांना. दाबून टाकलाय, धर्म जातीच्या बंधनात दाबून टाकलाय. एक तर राज्य करते आणि त्याचे कार्यकर्ते हे तर आता बॉडीगार्डापेक्षा स्ट्रॉंग दिसायला लागले. हातात सोनं, त्याचा जाबाळ चाल, त्याचं रहनसहन, त्याचं पद, त्याचा वेगळेपणा काही वेगळाच आहे. कार्यकर्ता आहे का म्हसासूर खाणारा पट वाटतच नाही. काय चित्र बदलत चाललंय बघा. आणि याचा संताप यावा, राग आला पाहिजे. आणि तुम्हाला मुद्दामून आम्ही पाहतोय तुमची जे दोन पाय नाही, ज्याला ऐकायला येत नाही, ज्याला डोळे नाही, जो एका दाण्याचे शंभर दाणे करत आणि ज्यानं हे बिल्डिंग बांधली त्या कामगाराला व्यवस्थित वाटून वाटून भेद भेद करून त्याला जो तोडण्याचा प्रयत्न करत आहे ना, त्याच्यावर बच्चू कडू वार करणार आहे, उस पर वार करणार.
तुम्ही आमच्या श्रमाचं वाटोळ करत असाल, आमचे दुःख तुम्ही जाती धर्मामध्ये वाटून भेदभाव करून जर आम्हाला पुन्हा आम्ही पाहिजे पराजित करण्याचा प्रयत्न करत असाल तर लढाई मोठी जरी असली तरी ती लहान असणार नाही, लक्षात घ्या. वो बडी रहेगी और बडी रहेगी और उतने ही पॉवरफुल रहेगी. आम्ही कमी नाही होऊ देणार ही लढाई जी महात्मा ज्योतिबा फुलेनं लढली, जे छत्रपती शिवरायाने लढली, जे पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी जी लढाई लढली. तुम्हाला माहित असेल सावित्रीबाई नऊ वर्षाची होती आणि नऊ वर्षाच्या सावित्रीबाई फुलेला काही पेशवे मंडळी म्हणतात की तुला हिला विहिरीत उडून टाकून द्या, कारण महिला स्त्री जन्माला येणं, मुलगी जन्माला येणं म्हणजे सर्वनाशच आहे, पापच आहे. आणि मग ती जन्माला आली पण आता तिला मारा, वेद रचल्या जातं आणि शेणातच विहिरीच्या काठावर नेत असताना इंग्रज येतं आणि तो वरते दोन दोन गोळ्या फायर करतो, तिला वाचवतो.
म्हणजे कॅमेराच्या आडी आलं म्हणून मी असं.
त्यावेळेस स्वातंत्र्याची लढाई चालू होती, देश स्वातंत्र्य झाला पाहिजे. पण त्याच दरम्यामध्ये शूद्र शूद्र सुवर्ण सवर्ण शूद्र अशी एक लढाई चालू होती.
फ्रेम बी आला तुमचा ना फ्रेम आहे.
मित्रांनो, मी सांगायचं तात्पर्य काय लक्षात घ्या. मी का सांगतोय तुम्हाला हे, आता अवस्था तेच आहे. बजेटमध्ये तुम्हाला किती दिलं पाहिलं का तुम्ही? या बजेटमध्ये केंद्राच्या आणि राज्याच्या बजेटमध्ये माझ्या दिव्यांगासाठी किती पैसे ठेवले? ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी किती पैसे ठेवले? जो शेतकरी आम्ही पाहतो मेहनतीनं जगतो, त्या शेतकऱ्यासाठी किती बजेट ठेवलंय आमच्या सरकारनं? कामगारासाठी किती ठेवलंय? तो टॅक्सी हे कॅमेऱ्यावाल्यासाठी काही बजेट आहे का? हा हा, इनके मालक के लिए बजेट है, उनकी व्यवस्था है, पण कॅमेऱ्यासाठी बजेट नाही आहे. बरं लक्षात घ्या, यांनी दिवसभर ते लावून उभे राहावं, यांची खरं काम करणाऱ्यासाठी बजेट नाही आहे. आणि म्हणून लढाई फार महत्वाची आहे. सरकारला असं वाटत असेल येऊन जाऊन दिव्यांगच उभे केले ना, ज्याला दोन पाय नाही, जो बोलता येत नाही, ज्याला दिसत नाही, ते लढणार कसे? आम्ही तुम्हाला सांगतोय का डोळ्याले पट्टी बांधून आम्ही पाहतोय जिचा हात तुटला तरी बाजी लढला, तसा आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही. सरकारला गाफील बनवणार. चौदाचं आंदोलन झाल्यानंतर जून महिन्यात आंदोलनाची तारीख दिल्या जाईल, ती तारीख नागपूरची राहील.
उपोषण झालं, मशाल आंदोलन झालं आणि आता रक्तदान आहे चौदा तारखेला. आणि असं जर अजूनही त्या सरकारला समजलंच नसेल, आता मंत्रालयाच्या बाजूने ही सभा झाली, जरी फडणवीस साहेबाला ते ऐकायला जात नसेल तर आम्ही तुमच्या घरी येऊ बरं सांगाले, सांगायला आम्ही तुमच्या घरी येणार आहोत सांगायला. आणि कसं सांगणार मग तुम्हाला समजेल का कसं सांगतोय म्हणून. आम्ही इतकं व्यवस्थित सांगणार तुम्हाला का आयुष्यभर आठवण राहील की हमने क्या बताया. तुम्ही आम्ही सगळ्यांनी सज्ज झालो पाहिजे. आता इथून घरी गेल्यानंतर जून महिन्यातली तारीख येईल, तारीख उद्या किंवा परवा आपण जाहीर करू. सहा हजार रुपये महिना कर्जमाफी. आपण नाही बोललो होतो, तेच बोलले होते मत घ्यासाठी. तिथे फडणवीस नेहमी म्हणायचे कोरा कोरा कोरा, आम्ही म्हणतोय बोला बोला बोला. लागन तर पुऱ्या महाराष्ट्रातले ब्राह्मण आणू, देशातले ब्राह्मण आणू, सगळे भटजी आणू, त्यांचं बोलते करायचं एक येत ना ते, कारण त्यांचं मुहूर्तच निघत नाही बोलायचं. कोणत्या पंचांगातली कोणती तारीख आहे सांगा तर खरी ना आम्हाला, गायबच आहे. आणि काही टिटूर माटूर बोलतो ते गुलाबराव पाटील बोलले वो बच्चू कडू कच्चा आहे. तर आम्ही ठरवलं येत्या नऊ दिवसात गुलाबराव पाटलाच्या गाडीची हवा सोडल्याशिवाय राहणार नाही. आणि हा काही तिरस्कार नाही, आंदोलनाचा भाग आहे. गुलाबराव नंतर पुन्हा एक मंत्री आहे, आम्ही हवा सोडत जाऊ. कारण तुम्ही जे काही बोलून बोलून हवा तयार केली, मशीनच्या माध्यमातून सत्तेत आले, ती हवा काढावं लागेल ना, ती हवा काढावं लागेल. आणि ती हवा काढण्याचं काम करू आम्ही. आणि या सगळ्या याच्यासाठी तुमच्यातले मतभेद, आता पुरस्कार नाही भेटला तर मला बसल्या बसल्या वाटत होतं का आपण काही गलत तर केलं नाही ना, काही वाईट तर केलं नाही. हा जितू दुधे जेव्हा सांगत होता तो एवढा घाबरत होता, मी नाही केली बरं लिस्ट, मी नाही केली बरं लिस्ट. तर मी मनातल्या मनात माझ्या डोक्यात एवढा हे एवढं इतके घबरावतात का? कारण मलाही माहित आहे काही काही फोन आणि मेसेज एवढे लंबे येतात का वाचताच नाही येत. आणि मी तर कधी वाचतच नाही, मी वरचा माथळा वाचतो आणि खालचं वाचून घेतो, मधातलं सोडून देतोय. कारण वाचलो असतो तर कलेक्टर झालो असतो ना, इकडे कशाला बोंबलत आलो.
लंबे मॅसेज करू नका, थोडक्यात करा, एकदम कमी करा. म्हणजे एवढे लंबे लंबे करताय मॅसेज का ते मॅसेज करणं असं वाचणं, मी जसं व्हॉट्सअप बंद केलं आणि मग अधिक कोणते ॲप आहेत ते सगळं बंद केलंय, आता टेक्स्ट मेसेज पण बंद करावं लागेल मला, अशी अवस्था आहे. आणि म्हणून मला असं वाटतं का येणारा काळ हा कष्टकऱ्यांचा असला पाहिजे, काम करणाऱ्यांचा असला पाहिजे, सगळ्या धर्मांवाल्यांचा असला पाहिजे, पण सगळ्या धर्मातल्या वाल्यापेक्षा याच्यामधल्या माझ्या काम करणाऱ्या कष्टकरी प्रामाणिक माणसाचा हा काळ असला पाहिजे. तो कुठल्या जाती धर्माचा असतो, आम्हाला सगळे धर्म प्रिय आहे बरं, काही वांधा नाही. मराठी जेवढा महत्वाचा आहे तेवढा हिंदी भाषिक महत्वाचा आहे. त्याचे कष्ट पाहिले पाहिजे ना. बेमानी कोणी करत असेल, धर्माच्या नावानं कोणी बाटवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या धर्मातल्या लोकांना सांगून त्याला ठोकू आपण. धर्माच्या नावानं बाट बाटवण्याची गरज नाही आहे कोणाची. आणि असं कोणी करत असेल तर त्याला ठेचलं पाहिजे, बिलकुल नाही, ते कोणीही सहन करणार नाही. पण ते झेंडे बाहेर काढून तुम्ही आम्हाला आत्महत्यापर्यंत नेत असाल तर आम्ही तुमच्या उरावर झेंडे लावल्याशिवाय राहणार नाही. कारण आता सध्या हिंदुस्थानामध्ये हेच चालू आहे, झेंड्याचं राजकारण. कधी भीमगर्जना, कधी शिवगर्जना, कधी ऐक काही गर्जना. ह्या गर्जनामध्ये आमचं काय भलं झालं हो? किती मराठी माणसाचं भलं झालं महा मुंबईत सांगा बरं. आणि कोण केलं एकाचं तरी सांगताय? माझा महानगरपालिकेतला महाराष्ट्रातला एखादा चांगला नेता आहे जो झाला म्हणजे मराठी माणूस चालायला लागला, एखादं उदाहरण सांगता येईल. हे पेटवासाठी आणि मतं घ्यायसाठी व्यवस्था आहे, लक्षात घ्या. तुम्ही पेटत राहिले पाहिजे. काय होतंय, बच्चू कडू जाती धर्माची लढाई लढला असताना मी सांगतो एवढा वेळ नाही लागला असता, एवढा वेळ नाही लागला असता, पण मी हक्काची लढाई लढतोय, मी वेदनेची लढाई लढतोय, मी दुःखाची लढाई लढतोय, मी जाती धर्माची लढाई लढायला नाही आलो. ज्या जाती धर्मात दुःख आहे ती माझी लढाई असणार आहे, त्याच्या वेदना कमी करण्याची लढाई आमची आहे. कारण मी पाहतोय रोज रोज दुःख पाहतोय आणि त्यांना कोणी जवळ करत नाही, कामापुरतं करतो. काही काही क्लब आहे ना, चार सायकल, दहा फोटो, मग बॅनर आणि मग बातमी, संपला. काही मोठ्या संघटना आहे, काही तर हिरो आहे, फिल्म स्टार, मोठे मोठे हिरो आहे. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी यांची मोहीम चालू असते.
मोहिमेत काय भेटलंय? चार खड्डे खोंदा, त्याच्यात पाणी टाका, पाणी टाकलं, नदीले पाणी आलं, विहिरीले पाणी आलं, आम्ही शेतीले पाणी दिलं, आणि भावच नाही भेटला तर हे हिरो काय दिसतच नाही, कोणीच दिसत नाही. हे सगळे तुम्ही आलेले आहे ना, हे सगळे गावखेड्यातून आलेले आहे. जिथं पोट भरलं नाही म्हणून मुंबई जवळ केली, मुंबई जवळ केली तरी सुद्धा आज अवस्था अशी आहे का इथं मोठ्या वेगळ्या विचारानं, मोठ्या वेगळ्या आशेनं आपण इथं आलो होतोय आणि इथे काय झालं, तेच झालं. काय बदल झालाय आयुष्यामध्ये? म्हणून ही लढाई मित्रो लक्षात घ्या का ही जी लढाई आहे ही अतिशय वंचित, दुर्लक्षित, वंचित म्हणजे एका जातीचे नाही बरं, सगळ्या जातीतले जे काही गरीब असेल, कष्ट करणारे लोक असेल, त्याचा वाटा, उसका वाटा, त्याचा वाटा मिळवून द्यायचा. आणि मी तुम्हाला आत्मविश्वासानं सांगतोय, आम्ही ज्या पद्धतीनं आता आंदोलन आणि पक्षाची बांधणी सुरू करतोय, मला वाटते पाच लाख या एका वर्षात पाच लाख प्रहारचे पक्षाचे कार्यकर्ते झाले पाहिजे आणि दहा लाख दिव्यांग. तर एक वर्षात आम्ही किमान पंधरा लाखावर गेलो पाहिजे. दहा लाख दिव्यांग आम्हाला पूर्ण महाराष्ट्रात एकत्रित करायचे आणि पाच लाख कार्यकर्ते. आजही आम्ही पाहतोय इथे पंच्याहत्तर टक्के दिव्यांग आहे आणि पंचवीस टक्के फक्त प्रहारचा कार्यकर्ता आहे पक्षाचा. हे दोनही मिळून काही वाईट नाही. आपण आलात आणि तुमच्या माध्यमातून एक वेगळी लढाई सुरू होतं, काही वाईट नाही. झेंडे आणि धर्म सांगून एकत्र करणाऱ्यापेक्षा आपण एकत्र आले हे त्याच्यापेक्षा कधीही चांगलं आहे, काही वाईट नाही. आणि या सगळ्या लढाईमध्ये मी प्रामाणिकपणे सांगतोय, आणि काही मोठं गिठं व्हायची नाद लागलेला नाही आहे. हा जो लढाई आत्ता जी काही आपण उभी केलेली आहे ही आपण पन्नास पन्नास टक्क्यापर्यंत आलोय, लक्षात घ्या. महाराष्ट्रभर आपण आता पन्नास टक्क्यात आलोय. विचार होता पडल्यानंतर सोडून देऊ, जाऊ देऊ, काय आपण आपलं पाहू, व्यवस्थित राजकारणापासून बाजूला जाऊन काय करायचं आहे त्या गावापुरतं तेवढ्यापुरतं आपण करू. पण पुन्हा असं वाटलंय हारलं म्हणून प्रश्न मिटले का, प्रश्न थांबणार आहे का? आणि पुन्हा डोक्यात आलंय संभाजी छावा पाहिला, भगतसिंग वाचला, पडल्यानंतर मला वेळ भेटला, हे सगळं वाचलं, तेव्हा त्यांनी हार जीत हा विषयच नव्हता हो. वेदनेवर कुठेतरी आम्ही पाहतोय, दुःखावर कुठेतरी आशेचं किरण निर्माण करावं, हेच आयुष्य होतं भगतसिंगाचं, हेच आयुष्य होतं छत्रपती शिवरायचं. कुठं हार जीत होती? तेवीस पंचवीस किल्ले गेल्यानंतर छत्रपती थांबले नाही. आपण एकटा पडलो म्हणून थांबायचं का? आत्ता खरी लढाई सुरू करायची आहे, ते आपण करतोय.
आणि अतिशय जबरदस्त करतोय. आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना बिलकुल मला वाटतं तुम्ही मनावर जर घेतलं तर ही लढाई अतिशय मजबूत आणि मोठी होईल. पन्नास टक्के आपण आपण समोर जातो आहे आणि प्रचंड दुःख आहे. शिक्षणामधले दुःख वेगळे आहे, आरोग्यामधले दुःख वेगळे आहे, घर नाही याचं दुःख वेगळं आहे. कित्येक लोक असं भाड्यानं आयुष्य जातं, भाड्यातच मरण होऊन जातं. हे सगळे दुःख जमा करून त्या दुःखावर व्यवस्थित फुंकर घालण्याचं काम मित्र आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे. आणि मला अतिशय आनंद झाला का संभाजीनगरचा विभागीय मेळावा झाला आणि मुंबईत मला प्रश्न पडला होता.